आप्तगण, नातेवाईक, तालुक्यातून आलेले आणि राज्यातून जिल्ह्यातून आलेली सर्वच मंडळी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय महाराष्ट्राचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात, महाराष्ट्राचे युवा लोकप्रिय नेतृत्व आदरणीय रोहिदासजी पवार, सर्वच अनेक आमदार, सर्वच लोकप्रतिनिधी आणि तालुक्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच मान्यवर उपस्थित बंधूंनो, मातांनो आणि भगिनींनो, गेली चार तास आपण अशोकरावांच्या आणि भांगरे कुटुंबाच्या आठवणीमध्ये रमून गेलेला आहात. जागेवर प्रत्येकाच्या शब्दातून आपण एकच ऐकत होतो, अशोकराव भांगरे, त्यांचं कुटुंब, राजकारण, समाजकारण, तालुका, तालुक्याच्या समस्या, तालुक्याचे प्रश्न याची सारी गुंफण प्रत्येक वक्ता आपल्या भाषणातून पोट तिटकीनं करत होता आणि सांगत होता. मी अमितला सांगेन, हे चार तास चाललेलं जे चळवळ आहे, चार तास चाललेली भाषणं आहेत, हा इतिहास आहे. खरं म्हणजे हा शब्द रूपानं, पुस्तक रूपानं आणण्याचं काम पुढच्या काळात आपण करावं अशा प्रकारची जाहीर विनंती या ठिकाणी मी करतो. खरं म्हणजे अशोकरावांच्या बाबतीत खूप काही सांगता येईल, पण वेळ खूप झालेला आहे, जेवणाची पण वेळ झालेली आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. आपला माणूस चांगला माणूस, सर्वांच्या हृदयामध्ये स्थान केलेला माणूस आणि भोळा माणूस, सज्जन माणूस, अनेक उपाधीनं नटलेला हा माणूस आपल्यातून गेला असं कधी वाटलंच नाही. मला तर अजूनही जाणवत नाही की हा माणूस आपल्यातून गेलेला आहे. कुठेतरी भंडाऱ्याला, कुठेतरी अकोल्याच्या कुठेतरी कार्यक्रमात असावा असा हा माणूस मला आजही जाणवत आहे. आणि अशा माणसाबद्दल खऱ्या अर्थानं जितकं बोलावं तितकं कमी आहे. खरं म्हणजे या ठिकाणी सर्वांनीच भावना आपल्या व्यक्त केलेल्या आहेत, पण मी म्हणेल की हा तालुका आदिवासी तालुका, ज्या तालुक्याचं नेतृत्व भांगरे कुटुंबाने केलं, त्या तालुक्यामध्ये अजूनही समस्या गहन आहेत. आमचा आदिवासी अजून मूळ आहे तसाच आहे. आमच्या आदिवासी हाताला काम नाही, आदिवासी स्थलांतरित करतायत. पाणी आहे पण दिसतं पाणी, पण प्यायला पाणी घेता येत नाही. रतनगड असेल, अनेक गावं असतील, अशा ठिकाणची ही परिस्थिती आहे. खूप प्रश्न आहेत. पाणी आमचं खाली जाते याची पण चर्चा केलेली आहे.
आम्हाला पाणी असून मिळत नाही. या सर्व प्रश्नांची समस्याची तड लावण्यासाठी भविष्यामध्ये भांगरे कुटुंबाला कसून उभं राहावं लागणार आहे आणि मला वाटतं ती आगामी काळात आपल्याला संधी आहे, ही लक्षात ठेवा. खरं म्हणजे या ठिकाणी मी सांगू इच्छितो सुनीता ताईंना, अमितला आणि दिलीपरावांना, दोन हजार एकोणतीसला डिलिमिटेशन होणार आहे. महिलांना देखील तीस टक्के आरक्षण मिळणार आहे. महिलांसाठी देखील भविष्यात राजकारणाच्या संधी उपलब्ध होणारच आहेत. आणि सुनीताताई, तुम्हाला देखील मोठं मोठं ग्राउंड या तालुक्यामध्ये उभं राहणार मिळणार आहे. आणि आम्ही अत्यंत तरुण आहेस, तुला देखील भविष्यामध्ये तू खूप अत्यंत, मला अमित बोलत असताना, वागत असताना, संभाषण करत असताना मला अशोकरावांची आठवण येते. मी ज्या ज्या वेळेला अमितशी बोलतो त्यावेळेला अशोकच माझ्याशी बोलतो की काय अशा प्रकारचं मला नेहमी वाटतं. आणि त्या पावलावर मला वाटतं तुझी पावलं या तालुक्याला निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये तुझ्या माध्यमातून या तालुक्याच्या विकासाला, राजकारणाला आणि समाजकारणाला निश्चितपणे मदत होईल. ही सर्व जनता, आम्ही सर्वजण तुझ्या पाठीशी आहोत असं या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.
यानंतर आपल्या.